मी ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे, महाराष्ट्रातल्याच नव्हे तर जगभरातील वीरशैव लिंगायत समाजाचं नेतृत्व करणाऱ्या वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन या संस्थेचा मी विद्यमान अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे लिंगायत समाज बांधवांतल्या चौदा पोटजातींना ओबीसी आरक्षण ज्या संघटनेनं मिळवून दिलं त्या लिंगायत संघर्ष समितीचा मी समन्वयक आहे. आणि आज लातूरमध्ये या दोन्ही संघटनांच्या वतीनं लातूरमध्ये वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन, ज्याला आम्ही शॉर्ट फॉर्ममध्ये व्हाया म्हणतो, त्या व्हाया बिझनेस एक्स्पो जे आतापर्यंत भारतात बारा ठिकाणी आयोजित केले होते, तसा व्हाया बिझनेस एक्स्पो लातूरमध्ये आयोजित करण्याकरता ही बैठक बोलवण्यात आली होती. या बिझनेस एक्स्पोमध्ये शंभराच्या वर महाराष्ट्रातील वीरशैव लिंगायत समाजातील उद्योगपती, व्यावसायिक यांचे स्टॉल्स असणार आहेत. शंभराच्या वर छोट्या छोट्या मशिनरी असणार आहेत. त्या मशिनरीच्या माध्यमातून महिलांना आणि तरुणांना त्यांच्या हाताला काही काम मिळेल, ती मशिनरी कशी चालवायची, त्याचप्रमाणे त्या मशिनरीवर प्रोडक्शन कसं घ्यायचं, त्याचं पॅकिंग कसं करायचं, ब्रँडिंग कसं करायचं, मार्केटिंग कसं करायचं, याचं मार्गदर्शन वीरशैव लिंगायत समाजातल्या तरुणांना आणि महिलांना याच्यामध्ये होणार आहे. त्या व्यतिरिक्त समाज बांधवांच्या तरुणांना नोकऱ्या मिळण्यासाठी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं जाणार आहे. आतापर्यंत व्हायाच्या माध्यमातून चौदा हजार सुशिक्षित तरुणांना रोजगार देण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचा उपक्रम या ठिकाणी ठरलेला आहे की वीरशैव लिंगायत समाजाची लोकसंख्या ही महाराष्ट्रामध्ये नव्वद लाखाच्या वर आहे. असं असताना सुद्धा जेवढी आमची लोकसंख्या आहे, जसं जी म्हण आहे की लोकसंख्या में जितनी हिस्सेदारी उतनी मिलनी चाहिए सत्ता में और संघटना में भागीदारी, ही टॅगलाईन घेऊन आम्ही लातूरमध्ये एक लिंगायत हक्क परिषदेचं आयोजन करणार आहोत. आतापर्यंत आम्ही अनेक वेळा अनेक शासनांकडे गेलो, अनेक शासन बदलले, तरी आमच्या काही मागण्या अद्याप प्रलंबित आहेत. त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आम्ही आताकडे शासनाकडे जाणार नाही. सरकारनं किंवा वेगवेगळ्या पक्षांनी आमच्याकडे आले पाहिजे, तो आमचा हक्क आहे, तो आमचा अधिकार आहे. या हेतूनं लिंगायत हक्क परिषदेचं आयोजन लातूरमध्येच करण्यात आलेलं आहे. या सर्व कार्यक्रमांचं स्वागताध्यक्षपद.